एसटी बस भाडेवाढी विरोधात हिंगोलीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन सध्या सुरू आहे. परिवहन मंत्री प्रताप सरदेसाई यांच्या राजीनाम्याची मागणी खरं तर या आंदोलनाच्या माध्यमातून केली जाते. आंदोलनाला ठाकरेंच्या शिवसेनेच्या खासदारांनी मात्र दांडी मारल्याचं बघायला मिळालं. खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी याकडे पाठ वळवली आहे. आष्टीकर ठाकरेंच्या शिवसेनेच्या मेळाव्याला सुद्धा अनुपस्थित होते. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहू शकतो, सध्या हे आंदोलन सुरू आहे एसटी बस भाडे वाढी विरोधात हिंगोलीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे हे आंदोलन पाहायला मिळत आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी संतोष भिसे सध्या आपल्यासोबत आहेत. संतोषजी, सध्या हे सध्या आंदोलन सुरू आहे, काय नेमकी मागणी करतायत आंदोलन करते ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते जमलेले आहेत, मात्र खासदार नागेश पाटील आष्टीकर यांची या आंदोलनाकडे पाठ फिरवल्याचं ते त्यांनी बघायला मिळत आहे.
नक्कीच गौरी, कारण एसटीची जे काही पंधरा टक्के भाडेवाढ झालेली आहे, या भाडेवाढीच्या विरोधात जे आहे ठाकरे शिवसेना आक्रमक झालेली आहे आणि मराठवाड्यामध्ये त्यांनी ठिकठिकाणी आंदोलन केलं आहे. हिंगोली देखील हिंगोली, औंढा आणि कळमनुरी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. चक्काजाम आंदोलन होतं. मात्र या तिन्ही आंदोलन ठिकाणी झालेल्या आंदोलनामध्ये खासदार नागेश पाटील आष्टीकर हे कुठे आढळून आलेले आहेत? या संदर्भात त्यांच्या कार्यकर्त्यांना जर विचारणा केली तर ते म्हणतायत की ते हयातनगरला आहेत आणि ते जिल्ह्याचे म्हणजे संपूर्ण जिल्ह्याचे खासदार आहेत आणि त्यांचे मात्र या ठिकाणी हे नाही, कारण हे पाठराखण जे आहे ते कार्यकर्ते त्यांची करत असल्याचं पाहायला मिळालं आहे. कारण ते अनेकदा जे आहे ते बऱ्याच ठिकाणी कार्यक्रमाला दांडी मारत असतात. त्याचप्रमाणे या आंदोलनाला देखील त्यांनी दांडी मारली आहे, कारण औंढा असेल, कळमनुरी असेल आणि हिंगोली असेल या ठिकाणच्या कोणत्याही आंदोलनामध्ये ते कुठेही दिसले नाहीत. त्यामुळे नागेश पाटील आष्टीकर यांनी दांडी मारल्यामुळे त्यांची चांगली चर्चा आता पाहायला मिळते. गौरी.
नक्कीच संतोष, या घडामोडींकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.